D N A news Nashik, शोध सत्याचा.
सरकारी काम आणि सहा महिने थांब, जलसंधारण अधिकाऱ्यांचा पगार रखडला, सहाशे सत्तर अधिकाऱ्यांचे संसार वाऱ्यावर. सरकारी काम आणि सहा महिने थांब ही जुनी म्हण सध्या राज्यातील नव्याने नियुक्ती झालेल्या जलसंधारण अधिकाऱ्यांच्या बाबतीत चपखल ठरतीये. राज्यातील तब्बल सहाशे सत्तर जलसंधारण अधिकाऱ्यांना गेल्या पाच महिन्यांपासून पगारच मिळालेला नाही. त्यामुळं या अधिकाऱ्यांचं आर्थिक गणित कोलमडलंय. त्यांचे संसार अक्षरशः वाऱ्यावर आहेत. मृदा व जलसंधारण विभागामार्फत तेरा फेब्रुवारीला राज्यभरातील जलसंधारण अधिकाऱ्यांना राज्याच्या उच्च अधिकाऱ्यांच्या हस्ते नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. त्यानंतर मार्चमध्ये या अधिकाऱ्यांना गट ब पदावर नियुक्ती देण्यात आली. मात्र नेमणूक होऊन पाच महिने उलटले तरी एकाही अधिकाऱ्याला पगार मिळालेला नाही. पगाराच्या तरतुदीसाठी जबाबदार असलेल्या वाल्मी Small Water Resources Development Agency, Sambhajinagar यांनी अद्यापही निधी उपलब्ध केलेला नाही. त्यामुळे हे अधिकारी बिनपगारी फुल अधिकारी म्हणून काम करतात. नाशिक जिल्ह्यातील अठरा अधिकारी याच परिस्थितीला सामोरं जात आहेत. या संदर्भात संबंधित अधिकाऱ्यांनी वेळोवेळी वाल्मी संस्थेशी पत्रव्यवहार करून मागणी केली. मात्र वेतन कुठल्या लेखाशीर्षाखाली करायचं या संदर्भात अस्पष्टता असल्याचं कारण देत वेळ काढली जात होती. यामुळं अधिकाऱ्यांमध्ये तीव्र नाराजी असून शासनाचं मार्गदर्शन मिळूनही पगार होत नसेल तर आणखी कोणाचं मार्गदर्शन हवंय, असा सवाल उपस्थित होतोय. जलसंधारण विभागाकडून आणि संबंधित संस्थेकडून त्वरित निर्णय घेऊन या अधिकाऱ्यांना न्याय द्यावा, अशी मागणीही आता जोर धरू लागली आहे.